या आधीच इथे येऊन बसलेले आहेत. काय झालं?
आत्या, मला ना coffee प्यायची आहे.
हो
हो, coffee प्यायची खूप इच्छा होते.
अच्छा, चालेल, आपण coffee बनवूया.
मला पण coffee प्यायची खूप इच्छा होतीये. मम्मी, असं केलं तर की आपण Dalgona coffee बनवली तर?
ओके. चला तर मग Dalgona coffee मुलांसाठी बनवायची, त्यासाठी सर्वात प्रथम घेतलेलं आहे मी दूध. हे 1 कप मी दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकतोय आपण साखर आणि हे घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून. Dalgona coffee बनवणं हे अगदी सोपं आहे आणि घरच्या घरी cafe मध्ये न जाता आपण नक्कीच आपण ही घरी करू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणार एक बाउल. बाउलमध्ये आपण घेणार आहोत coffee. जी इन्स्टंट coffee आपण बनवतो घरी तीच ही coffee पावडर आहे. ती 2 चमचे घेतलेली आहे मी. अगदी घरातल्या साहित्यांमध्येच होतंय. साखर घेतले 2 चमचे, जर आपण coffee पावडर घेतोय तर 2 चमचे आपल्याला साखर घ्यायचे. थोडंसं गोड हवं असेल तर अर्धा चमचा अजून टाकली तरीही चालेल, पण दुधामध्ये ऑलरेडी आपण साखर टाकलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचे गरम उकळतं पाणी, हे सुद्धा 2 ते 2.5 चमचे आपल्याला टाकायचे, म्हणजे छान अशी आपली Dalgona coffee तयार होणार आहे आणि झटकेपट होणारी अगदी रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला कुठलाही फार मोठं शेफ होण्याची गरज नाही आहे किंवा cafe मध्ये जाण्याची गरज नाही आहे. तर छान अशी Dalgona coffee घरच्या घरी तयार करायची असेल तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. हे सतत असं मिक्स करून चमच्याने किंवा विसलने करू शकतो, पण त्याला जवळजवळ अर्धा तास म्हणजे 20 ते 25 मिनिटं आरामात लागतात. म्हणून मी करत आहे या मशीनचा वापर, ज्याच्याने आपण व्हिप क्रीम जी केकसाठी आपण वापरतो ती ज्याच्याने आपण फेटतो ती ही मशीन आहे. सो त्या मशीनने मी हे सुद्धा बॅटर आता याच्यामध्ये व्हिप करते. हे आपल्याला कधीपर्यंत व्हिप करायचं तर जवळजवळ 7 ते 8 मिनिटं मला हे करायला लागलेले आहेत आणि मग छान असं क्रीमी टेक्स्चर याला येईपर्यंत आपण हे अशा पद्धतीने याला व्हिप करत राहायचे. सो ही व्हिपिंग जी मशीन आहे त्याचा मी वापर केलेला आहे, म्हणजे झटकेपट होईल. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सतत त्याला फेटत राहून सुद्धा ती क्रीम तयार करू शकता. सो कॉफीची क्रीम अशी तयार होईपर्यंत आपल्याला ते व्हिप करायचे. सो छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या कॉफीला आणि हीच आहे Dalgona कॉफीची खासियत. सो आपल्याला हे बघा मिक्सचर असं खाली पडत नाही, म्हणजे परफेक्टली आपलं तयार झालेलं आहे. आणि मग आपण बनवायची आपल्याला मस्त अशी थंडगार coffee. सो क्रीम व्यवस्थित रेडी झालेली आहे आणि आता बघा ही चमच्यातून पण सुद्धा मी घेऊन दाखवते की ही खाली पडत नाही आहे लगेच, तर व्यवस्थित तयार झाली. ह्याच्यासाठी आपण आता coffee बनवण्यासाठी घेतलेत मी आईस क्यूब्स, 3 आईस क्यूब्स टाकलेले आहेत मी ह्याच्यामध्ये. आणि आपण जे दूध साखर टाकून ठेवलं होतं ते मी ह्याच्यामध्ये ॲड करते आणि याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे सिक्रेट इन्ग्रेडियंट, ते म्हणजे हे कॉफीचं जे आपण मिक्सचर बनवलेलं आहे, क्रीमी मिक्सचर बनवलं, ते आपल्याला ह्याच्यावरती टाकायचं आहे. ते याच्यावर टाकल्यानंतर दुधावरती ते फ्लोट होईल.
मिक्स होणार नाही, हे फ्लोट होणार आहे आणि छान मस्त coffee आपली रेडी होणार आहे. याला व्यवस्थित असं लावून थोडंसं असं इव्हनली स्प्रेड करून घेते, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसेल, कारण प्रेझेंटेशनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. हे थोडंसं माझ्याकडे एक स्ट्रॉ होती ती मी घेतलेली आहे. ही जी वरचं क्रीमी टेक्स्चर आहे हे दुधामध्ये असं पटकन मिक्स होणार नाही, सो थोडंसंच मी त्याला राऊंडअप केलेलं आहे आणि मस्त अशी डलगोना coffee झालेली आहे रेडी. चला मुलांना देऊया प्यायला आणि बघूया कशी झाले, काय कमेंट्स येतात.
आत्या खूप मस्त झाली आहे.
वा मस्त. गार्गी तू पिऊन बघ
मस्त झाली आहे,
कशी वाटली डलगोना coffee.
खूप छान.